हॅलो नमस्कार, मी कांचन, माझ्या Kanchan Kanande चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण संडे स्पेशल बनवूया दही वडे. चला तर मग मी आज दहीवड्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तरी सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पाहावा व आवडल्यास लाईक करावे, शेअर करावे आणि चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करावे. चला तर मग बघूया. दोन वाटी मुंगाची डाळ मी रात्रभर अशा प्रकारे भिजू घातली. बघा आता आपण यातील पाणीही वरचं पाणीही काढून टाकू. बघा कशी छान प्रकारे ही डाळ फुलल्या गेलेली आहे रात्रभर भिजू घातल्यामुळे. आणखी एक एकदा स्वच्छ पाण्याने तिला धुवून घेऊया. आता मिक्सरला थोडी थोडी डाळ टाकून याचं छान प्रकारे अशी पेस्ट तयार करू, मस्त प्रकारे वाटण तयार करून घेऊ, जेणेकरून वडे हे आपले छान स्मूथ होईल, कापसासारखे नरम होईल. चला तर मग आता घेऊ मिक्सरच्या भांड्यात या मिश्रणाला. आता पाणी न घालता ही डाळ फिरवून घेऊया. बघा अशा प्रकारे याची छान अशी पेस्ट तयार झाली. ती एका दुसऱ्या भांड्यात काढून घेऊ. आता या वाटणमध्ये चवीपुरतं मीठ, थोडंसं जिरं आणि एक चम्मच तेल टाकून एकाच डायरेक्शनमध्ये अशा प्रकारे घोटावं.
आता हे मिश्रण पंधरा मिनिट आपण मुरण्यासाठी ठेवूया. तेव्हापर्यंत दही आपण घेऊ मिक्सरच्या भांड्याला लावून फिरवून घेऊया. मिक्सरला दही लावून घेतल्यामुळे दही असं मऊसूद तयार होते बघा छान प्रकारे. आता कढईत तेल तापत ठेवू. तेल तपलं की लगेच त्यामध्ये आपल्याला पाहिजे तशा आकाराचे छोटे छोटे वडे तयार करून घेऊ. बघा आपलं मिश्रण तयार झालेले आहे. मस्त प्रकारे असे खुसखुशीत वडे तयार होते. तुम्हाला आवडेल त्या आकाराचे छोटे छोटे अशा प्रकारे वडे तेलात फ्राय करून घ्यावे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेलातच ठेवावे व छान झाले की लगेच काढून घ्यावे. अशा प्रकारे अगदी सो सोप्या पद्धतीने घरच्या घरी तुम्ही उडदाची डाळ रात्रभर भिजू घालून अशा प्रकारे वडे तयार करू शकतात. एकदम टेस्टी, हेल्दी आणि चविष्ट वडे तयार होतील. बघा. उडदाच्या डाळीपासून अनेक प्रकारचे पदार्थ आपण बनवू शकतो, पण जास्तीत जास्त जर म्हटलं तर हेल्दी म्हण रेसिपी म्हणलं तर हा दहीवडा देऊ शकतो. छान छान छोटे प्रकार छोटे छोटे वडे तयार करून लहान मुलांना तसेच आपणसुद्धा हे खाऊ शकतो व आपल्या आरोग्यास उत्तम याचा फायदा होऊ शकते. वडे गोल्डन ब्राऊन झालेले आहे. आता थोडा वेळ डीप फ्राय केले की लगेच आपण एका ताटात त्याला काढून घेऊ. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा तुमच्या घरी पाच मिनिटात दहीवडा तयार करू शकता. जास्त काही यासाठी साहित्यसुद्धा लागत नाही आणि किचकटसुद्धा नाही. अगदी कमी वेळेत आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. माझ्या मुलाचा आवाज येत असेल मधामधात, मी व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना तो इथेच माझ्या आजूबाजूला आहे. बघा आपले वडे तयार झालेले आहेत. एक सर्वात महत्त्वाची टीप मी तुमच्यासोबत से शेअर करणार आहे. एक शिक सिक्रेट टिप्स म्हणलं तर काय करायचं, एका छोट्या भा भांड्यात पाणी घ्यायचं, त्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि हे वडे सोक करायला ठेवायचे. त्याच्यानंतर पाच मिनटानंतर हे वडे असे काढून घ्यायचे. ते असे छान प्रकारे फुलतात आणि तोंडात एकदम म्हणजे खाल्ले की विरघळतात. म्हणजे कापसापेक्षा नरम मऊ लुसलुशीत वडे आपण घरच्या घरी अशा प्रकारे तयार करू शकतो. ही सिक्रेट ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा आणि कसे झाले वडे वडे मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर एका प्लेटमध्ये असे वडे टाकून घेऊ, त्यात दही टाकू. बघा दही टाकू.
दही छान प्रकारे असे टाकायचं आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आवडते तसं तिखट, मीठ, धने पावडर, जिरे पावडर करून तुम्ही हे छान सर्व करू शकता. नाहीतर मग इमलीची चटणी किंवा खट्टी मिठी जी चटणी असते ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे आपले पाच मिनिटात घरच्या घरी दहीवडे तयार झालेले आहेत. बघा किती छान असा सुंदर लुक त्याला आलेला आहे. कसा वाटला तुम्हाला ही आजची दहीवड्याची रेसिपी नक्की माझ्यासोबत कमेंट करून माझ्याशी शेअर करा. ते तर रेडी झाले. चला आता ट्राय करू कसे झाले बघू, टेस्टी झाले की नाही. बघा मी ट्राय करून पाहायला खूप छान मऊसूद वडा तयार झाला, एक नंबर लागतात. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद.